नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट केलात त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत ज्या की कंपन्यामध्ये प्रमोटर आपल्या कंपनीची होल्डिंग वाढवताना दिसत आहेत आणि कुठल्याही कंपनीमध्ये आपली प्रमोटर जर होल्डिंग वाढवताना दिसत असतील तर साहजिकच आपण समजू शकतो की त्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रोथ येण्याची शक्यता आहे किंवा त्या कंपनीचा बिझनेस चांगला आहे आणि त्या कंपनीमध्ये भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळवण्याची शक्यता आहे. का तर प्रमोटर प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मालक. कंपनीचे मालक जर स्वतः जर खरेदी आपल्या कंपनीमध्ये करत असतील तर त्यांना शंभर टक्के माहिती आहे आपला बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करणार आहे आणि आपला कामकाज कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने चालणार आहे. त्यांचं मॅनेजमेंट वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत, स्वतः मालकाला माहीत आहेत. त्याचमुळे स्वतःचा मालक कधी इन्व्हेस्टमेंट करतो की आपल्याला कंपनीवर आपला भरोसा आहे आणि आपल्या बिझनेसवर भरोसा आहे आणि त्यांना माहिती आहे इथे एक दोन तीन पाच वर्षात दहा वर्षामध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ येण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते आपली होल्डिंग आपल्याला वाढवताना दिसत आहे. कुठल्याही कंपनीमध्ये प्रमोटर जर हळूहळू जर आपली जर होल्डिंग वाढवताना दिसत असतील तर साहजिकच समजून घ्यायचं की तिथंच त्या कंपनीमध्ये त्या त्या स्टॉकमध्ये काहीतरी तेजी येण्याची शक्यता आहे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी ग्रोथ येण्याची शक्यता आहे, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, आपण या कंपनीबद्दल डिस्कस करूया. धात्रे उद्योग लिमिटेड या कंपनीबद्दल जर बघितलं तर आपल्याला लेटेस्ट याची जर सध्याची करंट प्राइस जर बघितली तर फक्त तेवीस रुपये इतकी आपल्याला दिसते बघा. आणि या कंपनीचं जर वन डेचा जर रिटर्न बघितलं एकदम फ्लॅटमध्ये, सहा महिन्यामध्ये कंपनीने आपल्याला जवळपास एकावन्न पर्सेंट इतके आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. कंपनी बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि थोडंसं काळजीपूर्वक बघा, मला नेमकं काय सांगायचं ते तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर एका वर्षाचा रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर आपल्याला एका वर्षामध्ये कंपनीने किती एकशे सदतीस पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न या एका कंपनीने आपल्याला मिळवून दिलेला दिसतो. बघा किती रेंजमध्ये एका स्टॉक आहे. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी जवळपास सप्टेंबरमध्ये दोन हजार सोळा मध्ये, बरोबर आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार सोळा तेव्हापासून मार्केटला लिस्ट कंपनी झालेली, तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला आतापर्यंत सहाशे चौवेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न या कंपनी मिळवून दिला दिसतो. म्हणजे चांगल्या पद्धतीने रिटर्न कंपनी मिळवताना दिसते. कुठलाही छोटा स्टॉक जर बघितलं तर मित्रांनो कुठलाही छोटा स्टॉक सात सारखा आणि सातत्याने तेजीमध्येच राहील असं काही नसते, थोडंसं त्याच्यामध्ये गिरावट चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि ती बरेच दिवस एक दोन तीन वर्ष पण गिरावट चांगली राहू शकते. तर त्या गिरावटीमध्ये आपल्याला त्या स्टॉक सोबत आपल्याला टिकून राहता येणं गरजेचं आहे. बरेच दिवस हा स्टॉक चालला नाही, बघू शकतो दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस पर्यंत ही कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसताना किती डाऊन, जवळपास सत्तर पंचा शहात्तर पर्सेंट पर्यंत इतकी कंपनी डाऊन जाताना दिसत होती, बरोबर आहे. आणि डाऊन गेल्याच्या नंतर जर या कंपनीने जर रिटर्न जर मिळवून दिला असतील तर आपल्याला बघू शकतो चार हजार पर्सेंट पर्यंत रिटर्न मिळवून दिला. किती एकाच वर्षामध्ये, बघा किती मोठा भयानक रिटर्न रिटर्न या कंपनीने एका वर्षामध्ये मिळवून दिला. तर एका वर्षामध्ये मिळवून दिल्याचं कारण सांगतो मी तुम्हाला, हे लक्षात येणं गरजेचं आहे. कधी मार्च दोन हजार, आता आपण ॲज it is बघू एकवीस, बघा एकवीस पासून जर बघितलं आपण एकवीस दोन हजार तेवीस म्हणजे अडीच ते तीन हजार पर्सेंट. इथं एकवीस, इथं छोटी एक गिरावट झाली होती आणि त्या गिरावटीमधून जर बघितलं तर ॲज it is आताच आपण बघितलं जवळपास चार हजार पर्सेंट इतका या कंपनीला रिटर्न मिळून दिला. बघा तर एकवीस बावीस तेवीस या कंपनीला तीन वर्षामध्ये असं का इथला रिटर्न मिळून दिला, त्याचं कारण काय सांगायचं मला ते तुम्हाला मी आता एका मिनिटात सांगतो. बघा या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग आपली वाढवताना दिसली प्रमोटरने, बरोबर आहे. जोपर्यंत स्टॉक इथून या रेंजमध्ये राहत होता तोपर्यंत ही कंपनी बऱ्याच लोकांच्या नजरेत म्हणजे ही कंपनी वाईट होती. कंपनी का तर बऱ्याच दिवसापासून कंपनी ग्रोथ करत नव्हती, कंपनीमध्ये वाढच होत नव्हती. तर त्यामुळे काही लोक बऱ्याच लोकांनी सुरुवातीला याच्यामध्ये एंट्री घेतली आणि नंतर हळूहळू एक्झिट पण झाले असतील. पण ज्या लोकांनी एक्झिट नाही झाले, जे लोक या कंपनीमध्ये दम धरून आहेत, अशा लोकांना हे बेनिफिट आज चांगल्या पद्धतीनं मिळताना दिसते. तर मला काय सांगायचं की प्रमोटरनं आपल्या कंपनीमध्ये इतके खाली पडल्याच्या नंतर स्टॉक जवळपास सत्तर पंच्याहत्तर पर्सेंट स्टॉक खाली पडल्याच्या नंतर प्रमोटरनं आपली होल्डिंग वाढवलेली आहे, बरोबर आहे. मग प्रमोटरनं होल्डिंग वाढवली त्याचं कारण काय, तर कंपनीमध्ये शंभर टक्के ग्रोथ येण्याची शक्यता होती म्हणूनच आपली प्रमोटर होल्डिंग वाढवलेली आहे. तर आपण हे बघू शकतो कशा पद्धतीनं ग्रोथ झालेली आहे. दोन हजार एकवीस पासून जर बघितलं तर आपल्याला कशा पद्धतीनं ग्रोथ दिसते या कंपनीमध्ये, जवळपास तीन साडेतीन हजार पर्सेंट इतका या कंपनीला आपल्याला रिटर्न बघा चौतीसशे पर्सेंट पर्यंत इतका या कंपनीला रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो. आता इतका रिटर्न मिळवून दिला दिसतो त्याचं कारण काय, तर कारण बघू शकतो ना आपण, इथं बघू शकतो आपण कारण. हे बघा ते त्रेपन्न पर्सेंट सुरुवातीला प्रमोटर होल्डिंग किती होती, त्रेपन्न पर्सेंट आणि दोन हजार बावीस मध्ये या कंपनीची एकदम कशी या पद्धतीनं प्रमोटरनं होल्डिंग वाढवली, त्रेपन्न पर्सेंटहून डायरेक्ट किती पर्सेंट वर गेलेली आहे कंपनीनं आपली ग्रोईंग नेलेली आहे, तर त्रेपन्न पर्सेंट सुरुवातीला होती त्रेपन्न पर्सेंट आणि तिथून जर बघितलं तर डायरेक्ट चौऱ्याण्णव पर्सेंट इतकी म्हणजे पंच्याण्णव पर्सेंट इतकी नेलेली आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर परत आपल्याला नव्वद, आता लेटेस्ट बघितली तर एकोणनव्वद पर्सेंट, म्हणजे सुरुवातीला कंपनीनं त्रेपन्न पर्सेंटहून डायरेक्ट चौऱ्याण्णव पर्सेंट कधी तर मार्च सप्टेंबर दोन हजार बावीस. आता बघा सप्टेंबर दोन हजार बावीस आहे ना, आता इथे सप्टेंबर दोन हजार बावीस तर आपण बघू शकतो, चार्टवर जाऊन बघू शकतो आपण की खरोखर बावीस पासून आपल्याला ग्रो या कंपनीमध्ये झालेली दिसते का. तर बघा तुम्हाला मी तेच दाखवतो आता एका मिनिटामध्ये, म्हणजे आपल्या लक्षात येते नेमकं की काय कशा पद्धतीनं या कंपनीमध्ये ग्रोथ झालेली आहे. तर या कंपनीमध्ये ग्रोथ बघू शकतो आपण, हे बघा कधीपासून बावीस, हे बघा सप्टेंबर बावीस का काहीतरी होतं ना, हा बावीस पासून जर ग्रोथ जर या कंपनीची जर झाली असेल तर या कंपनीमध्ये बावीस पासून जर बघितलं तर एक जवळपास तीन ते चार हजार पर्सेंट, तीन हजार ॲज it is जर बघितलं तीन हजार पर्सेंट एका तीन वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये, बावीस ते तेवीस एकाच वर्षामध्ये, बरोबर आहे, सॉरी एकाच वर्षामध्ये प्रमोटरने होल्डिंग आपली कधी वाढवलेली आहे बावीस मध्ये, बावीस पासून जर बघितलं तर तेवीस पर्यंत एका वर्षामध्ये या कंपनीला तीन हजार पर्सेंट इतका रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. हे कोणाच्या लक्षात आलं, ज्या लोकांनी लक्षात आलं की प्रमोटरने आपली होल्डिंग वाढवलेली आहे त्या लोकांनी इथं इन्व्हेस्टमेंट केली आणि तेव्हापासून जर बघितलं तर एका वर्षामध्ये दोन आणि तीन हजार पर्सेंट या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिले दिसतात. का कंपनीच्या प्रमोटरनं किती प्रमाणात होल्डिंग वाढवली इथं जर आपल्याला लक्षात आलं, अशा कंपन्यांना जर आपल्या लक्षात आल्या की खरोखर प्रमोटर होल्डिंग जर वाढवल्या गेली, प्रमोटरनं जर आपल्या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट वाढवली तर आपली पण इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. आणि हे ज्यांना माहिती आहे, ज्या गोष्टी सिक्रेट माहीत आहेत, अशा लोकांनी जर खरोखर जर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर एकाच वर्षामध्ये त्यांना पण चांगला बेनिफिट या कंपनीकडून मिळालं असतं. जवळपास चौतीसशे पर्सेंट, तीन हजार पर्सेंट आपण ॲज it is पकडलं तरीही चालते. एका वर्षामध्ये तीन हजार पर्सेंट या कंपनीला मिळवून दिले. का तर या कंपनीचा एकच उद्देश आहे की या कंपनीमध्ये प्रमोटर होल्डिंग चांगल्या पद्धतीनं वाढवलेली आहे आणि त्या कंपनीच्या प्रमोटर होल्डिंगना वाढवल्यामुळे चांगल्या लोकांनी जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्या लोकांचं सुद्धा या कंपनीमध्ये बेनिफिट झालेलं आहे. आता तीन वर्ष कंप्लीट झाले या कंपनी, एकवीस, बावीस, तेवीस. आता या कंपनीमध्ये ओ एफ एस कधी पण येऊ शकतं, कधी पण आपल्या प्रमोटरला होल्डिंग कमी करावी लागते, तर यासाठी पण आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे. आता जर चांगला जर स्टॉक असेल तर आणखीन इथून ग्रो करू शकतो आणि जर थोडीशी गिरावट पण होऊ शकते, कारण की प्रमोटरला इथं नव्वद पर्सेंट होल्डिंग आहे, बरोबर आहे. आता ही नव्वद पर्सेंटवरून कंपनी कंपनीला आपल्याला पंच्याहत्तर पर्सेंटवर आणून टाकावी लागते ही होल्डिंग, तर त्यासाठी आपल्याला ते त्या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. तर तिथं थोडीशी आपल्याला गिरावट होऊ शकते. तर माझा म्हणण्याचा उद्देश असाच आहे की जिथं प्रमोटर चांगल्या पद्धतीनं जर होल्डिंग आपली वाढवताना दिसत असतील तर अशा जागी आपल्याला खरोखर इन्व्हेस्टमेंट करायची, कारण की तिथं कमी दिवसामध्ये शॉर्ट टर्मसाठी सुद्धा आपण चांगला पैसा आपण तिथं बनवू शकतो, आपले चांगलं तिथं आपल्याला बेनिफिट मिळू शकतं, कमी दिवसामध्ये पण चांगला रिटर्न आपल्याला मिळू शकतो ज्या कंपनीमध्ये आपल्याला होल्डिंग वाढवताना दिसत आहे. बघा, तर हे पण लॉंग टर्मसाठी चांगल्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. आपण स्टॉकवर थोडीशी नजर टाकूया फंडामेंटलवर. मार्केट कॅप जर बघितलं तर दोनशे साठ करोड इतका या कंपनीचा मार्केट कॅप दिसतो. स्टॉकचा पी जर बघितलं तर आपल्याला चोवीसचा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे आपल्याला ही कंपनी इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य वाटते, म्हणजे कारण जास्त महाग नाही आहे हा स्टॉक. आर ओ सी बघितला कंपनीचा तर सोळा पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर बारा पर्सेंट पर्यंत आपल्याला दिसतो. करंट प्राइस जर बघितलं आपण तेवीस पर्सेंट सॉरी तेवीस रुपये इथलं एक कर स्टॉकची आपल्याला प्राइस दिसते आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर एकचा दिसतो. बघा मित्रांनो, कंपनी काम काय करते, इनकॉर्पोरेट इन एकोणीसशे शहाण्णव मध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग स्वतः कंपनी करते, बरोबर. मॅन्युफॅक्चरिंग स्वतः कंपनीमध्ये करते, तर कशामध्ये, तर आयरन आणि स्टील प्रोडक्ट्स बनवण्याचंही कंपनी काम करते, स्टीलमध्ये काम करते कंपनी, पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते, बरोबर आहे. स्वतः जर कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करत असेल आणि सेल करत असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये तेजी येण्याची शक्यता असते. कंपनीचं काम चांगलं आहे, बिझनेस पण खूप चांगल्या पद्धतीचा कंपनीचा आहे. या कंपनीच्या आपण एकदा याच्यावर नजर टाकूयात, सेल आणि प्रॉफिटवर नजर टाकली तर बघू शकतो आपण मार्च दोन हजार बाराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला बघू शकतो तीनशे बहात्तर, चारशे, नंतर पाचशे, पाचशे, त्यानंतर सातशे, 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 तीनशे अठ्याहत्तर, बारा, एकशे आणि एकशे एकोणऐंशी, म्हणजे हळूहळू कुठेतरी कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना आपल्याला इथून सुद्धा दिसत आहे.
नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर ते पण आपण नेट प्रॉफिट पण बघू शकतो. इथं एक करोड, एक करोड, दोन करोड, इथं कंपनी मायनसमध्ये गेली. नंतर अडुस सदुसष्ट पर्सेंट आणि सॉरी सदुसष्ट करोड, सात करोड आणि दहा करोड, म्हणजे आता आणखीन कुठंतरी थोडी हळूहळू कंपनी ग्रो करण्याच्या मार्गावर आहे. तर एवढी छोटी कंपनी ना, मार्केट कॅप जर कंपनीचं बघितलं तर खूप कंपनीचं मार्केट कॅप आहे एक दोनशे साठ मार्केट कॅप करोड इतकं आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आहे. तर याच्यामध्ये जर अपडाऊन जास्त प्रमाणात असू शकते. मला एक सांगायचा उद्देश, या कंपनीवर जर कर्ज जर बघितलं तर झिरो कर्ज, इतकी छोटी कंपनी आहे तर झिरो कर्ज आहे, बरोबर आहे. PROMOTER HOLDING या कंपनीमध्ये वाढवताना दिसत आहेत आणि कंपनीवर झिरो कर्ज आहे. सुरुवातीला बघितलं तर सुरुवातीला जास्त प्रमाणात कर्ज होतं, आता डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी झालेली आहे. म्हणजे जेवढाही फायदा होईल तेवढा याचा बेनिफिट या कंपनीला मिळताना दिसेल. आणि सुरुवातीला बघितलं तर रिझर्व्ह सुद्धा कमी होता आणि हळूहळू आता कंपनीचा रिझर्व्ह सुद्धा वाढताना आपल्याला दिसून येते. कंपनीचा आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि PROMOTER HOLDING आपण बघितलेली. PROMOTER HOLDING बघण्याचा का उद्देश होता तर मार्च सॉरी दोन हजार बावीस पासून प्रमोटरनं आपली होल्डिंग वाढवलेली आहे. दोन हजार बावीस ते तेवीस एका वर्षामध्ये होल्डिंग वाढवलेली आहे. आणि ज्या लोकांनी जर लेटेस्ट हा सब बघितलं, वाढवल्या वाढवल्या जर बघितलं की खरोखर या कंपनीमध्ये PROMOTER HOLDING वाढलेली आहे. आणि अशा वेळेस जर आपण ही स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती तर आपणालाही ते तीन हजार पर्सेंट पर्यंत रिटर्न आपल्याला मिळाले असते. जेव्हा या प्रमोटरना होल्डिंग आपली वाढवलेली आहे बावीस मध्ये, तर तेव्हापासून जर बघितलं तर या कंपनीमध्ये जवळपास तीन ते साडेतीन हजार पर्सेंट इतका रिटर्न या कंपनीने एका वर्षामध्ये मिळवून दिलेला आहे. मला सांगायचा उद्देश हाच की जिथं कुठं प्रमोटर आपली होल्डिंग वाढवताना दिसत आहेत अशा स्टॉकवर आपण रिसर्च ठेवायचे, नजर ठेवायची सतत आणि स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. असाच एक तुम्हाला केमिकलचा स्टॉक मी आता सांगतो की तोही चांगल्या पद्धतीने ग्रोथ करण्याच्या मार्गावर आहे आणि त्याही कंपनीमध्ये आपल्याला PROMOTER HOLDING वाढवताना दिसत आहे. मित्रांनो बघा, केमिकलचा स्टॉक आहे अथर इंडस्ट्रीज लिमिटेड. या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. या कंपनीचं जर आपण बघितलं तर बरेच वेळेस आपण डिस्कस केलेलेच आहे ऑलरेडी. लेटेस्ट प्राइस जर बघितली याची कंपनीची सध्याची करंट प्राइस तर आठशे बेचाळीस रुपये आपल्याला इतकी एका स्टॉकची प्राइस दिसते. एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला चार ते पाच पर्सेंट पर्यंत रिटर्न दिसतो. एका वर्षामध्ये जर बघितलं तर एकदम कंपनी आपल्याला दहा पर्सेंट मायनस जाताना दिसते. मॅक्स जर विचार करूयात तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली तीन जून दोन हजार बावीस, बरोबर आहे. एक ते दीड वर्ष, एक वर्ष कंप्लीट झालेले कंपनीला, म्हणजे पूर्ण बावीस आणि तेवीस दीड वर्ष झालेले कंपनीला आणि आणखीन या कंपनीच्या हातामध्ये दीड वर्ष बाकी आहे, बरोबर आहे. आता जर आत्ताच पर्यंत बघितलं तर कंपनी आतापर्यंत आपल्याला कुठंच रिटर्न जास्त प्रमाणात दिस दिलेला दिसत नाही, कारण की एक इथं बघितलं तर आपल्याला आठ ते नऊ पर्सेंट पर्यंत आता ही कंपनी आपल्याला त्या रेंजमध्ये आपल्याला सुद्धा आता सुद्धा दिसते. तर बघू शकतो ही कंपनीने जर बघितलं तर अजून सुद्धा ही कंपनी रेंजमध्ये आहे आणि ही ज्या कंपनी ज्या दिवशी ही कंपनी रेंज आपली तोडल, ज्या दिवशी आपलं कंपनी रेकॉर्ड तोडल त्या दिवशी ही कंपनी वाढण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आणि नक्कीच या कंपनीमध्ये ग्रोथ होणार आहे. आता याचं कारण का, तर आपण आताच बघितलेलं आहे, याचं कारण हे एकच आहे की या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने आपली होल्डिंग प्रमोटरनं वाढवलेली आहे किंवा या कंपनीमध्ये पण प्रमोटर होल्डिंग जास्त प्रमाणात आहे आणि ती तीन वर्षामध्ये ती कंपनी आपली होल्डिंग थोडी कमी प्रमाणात करून घेणार आहे. तर यासाठी आपल्याला या कंपनीवर पण थोडीशी नजर असू द्या, आपल्याला या कंपनीवर पण थोडंसं रिसर्च असणं गरजेचं आहे. बघू शकतो आपण इथं लेटेस्ट बघितलं तर या कंपनीमध्ये सदुस सत्याऐंशी पर्सेंट ही PROMOTER HOLDING आहे आणि सुरुवातीला बघू शकतो सत्याऐंशी पर्सेंट होते आणि आता एक्क्याऐंशी पर्सेंट आहे, म्हणजे म्हणजे अजून सुद्धा या कंपनीमध्ये होल्डिंग चांगल्या पद्धतीचे आहे. पंच्याहत्तर पर्सेंट असणं हे एक एक रेंज आहे, पण पंच्याहत्तर पर्सेंट पेक्षा जास्त जर असेल तर त्या कंपनीमध्ये आपल्याला आणखीन ग्रोथ येण्याची शक्यता आहे. बघा इथं प्रमोटरच नव्हे तर सगळ्याच पद्धतीचे सर्वच आहेत इथे इन्व्हेस्टर, इथं प्रमोटर पण आहेत आणि त्याच्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर पण आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा आहेत. आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त चार पर्सेंट पब्लिक का, तर पब्लिक रिटेलर आहे. तर तुम्ही आम्ही असंच आहे, आपल्याला लक्षात ह्याच गोष्टी येत नाहीत नेमका. तर एक्क्याऐंशी पर्सेंट इथं मित्रांनो एक्क्याऐंशी पर्सेंट PROMOTER HOLDING आहे, तर नक्की या कंपनीमध्ये या कंपनीमध्ये ग्रोथ येण्याची शक्यता आहे. या कंपनीवर या स्टॉकवर रिसर्च असू द्या आणि नजर असू द्या, इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण नेमकं या स्टॉकमधून आपल्याला काय शिकायला भेटतं, अशा कंपन्यांमधून काय शिकायला भेटतं हे कळणं गरजेचं आहे. PROMOTER HOLDING एक्क्याऐंशी पर्सेंट ही कंपनी तीन वर्षाच्या नंतर आपली एक्क्याऐंशी पर्सेंटची होल्डिंग ही पंच्याहत्तर पर्सेंटवर आणून ठेवणार आहे, तोपर्यंत चांगल्या पद्धतीची ग्रोथ येण्याची शक्यता आहे. शॉर्ट टर्मसाठी सुद्धा आणि लॉंग टर्मसाठी सुद्धा हा स्टॉक चांगला पद्धतीचा आहे. तर दोन्ही गोष्टी असणं गरजेचं आहे. बघा प्रमोटर पण चांगल्या पद्धतीचे, फॉरेन इन्व्हेस्टर पण या कंपनीमध्ये जवळपास दोन पॉईंट बावीस पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये अकरा पॉईंट ब्याऐंशी पर्सेंट इतके आपल्याला या कंपनीमध्ये दिसतात. आता मला एक सांगा, सत्याऐंशी पर्सेंट इथं कोणीतरी म्हणजे सत्याऐंशी पर्सेंट सर इथं सत्याऐंशी पर्सेंट होते आणि मग इथं प्रमोटरनं होल्डिंग का कमी केली, तर मग ती होल्डिंग पुन्हा वाढवली. बघू शकतो आपण सुरुवातीला बघितलं तर इथं आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये एक पॉईंट सत्त्याण्णव पर्सेंट होते आणि आता किती झाले लेटेस्ट लेटेस्ट जर बघितलं आता आपणाला तर आपणाला दोन पॉईंट किती दिसतात, तर दोन पॉईंट आपणाला बावीस पर्सेंट इतके दिसतात, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टर अकरा पॉईंट एकोणऐंशी पर्सेंट होते सुरुवातीला आणि आता अकरा पॉईंट ब्याऐंशी पर्सेंट, म्हणजे हळूहळू आणखीन सुद्धा या कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट वाढवताना दिसत आहेत. कोण तर इन्व्हेस्टर लोक, बरोबर आहे. तर एक प्रमोटरना सुद्धा आपली इथं चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आहे, फॉरेन इन्व्हेस्टर वाढवताना दिसत आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर वाढवताना दिसत आहेत, म्हणजेच आणखीन या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ येण्याची शक्यता आहे. या कंपनीवर नजर असू द्या, लॉंग टर्मसाठी सुद्धा हा स्टॉक चांगला आहे आणि शॉर्ट टर्मसाठी सुद्धा चांगला आहे. अथर इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत, हे लक्षात असू द्या. बघा मार्केट कॅप जर बघितलं तर अकरा हजार करोड इतका कंपनीचा मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी बघितलं शहाऐंशी आहे आणि आर ओ सी बघितलं तर अठरा पर्सेंट, आर ओ बघितलं तर पंधरा. तुम्हाला फंडामेंटल का दाखवत आहे मी की हे शॉर्ट टर्मसाठीच नव्हे तर लॉंग टर्मसाठी पण सुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीचे आपण लॉंग टर्मसाठी सुद्धा आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
फेस व्हॅल्यू बघितलं तर दहाचा दिसतो आपल्याला. या कंपनीचा आपल्याला नेटवर सेल आणि नेट प्रॉफिटवर नजर टाकूया. सेल बघू शकतो आपण इथं सेल कशा पद्धतीने कंपनी बनवताना दिसते. चोवीस करोड, त्यानंतर एकशे नऊ करोड, त्यानंतर दोनशे एक करोड, तीनशे दोन करोड, त्यानंतर चारशे पन्नास, त्यानंतर पाचशे नव्वद, त्यानंतर सहाशे एकावन्न आणि सहाशे चौसष्ट. म्हणजे कंपनी सतत कंपनी आपल्याला सतत ही कंपनी ग्रोईंग दिसते, सतत कंपनी आपलं सेलमध्ये ग्रो करताना दिसते. प्रत्येक वेळेस ही कंपनी चांगल्या पद्धतीने नंबर आणताना दिसते आपल्याला. म्हणजे कंपनी प्रॉफिटेबल कंपनी, फक्त चार्टवर जाण्याचा बाकी आहे आणि इतके चांगल्या पद्धतीनं सेल करत आहे कंपनी, बरोबर आहे. आणि इतकी प्रमोटर होल्डिंग पण चांगल्या पद्धतीची आहे. फॉरेन इन्व्हेस्टर पण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत आणि पब्लिक खूप कमी. मित्रांनो, खूप संधी या स्टॉकमध्ये आपल्याला शॉर्ट टर्मसाठी पण आपण पैसा कमावू शकतो थोड्या प्रमाणात आणि लॉंग टर्मसाठी पण हा स्टॉक आपल्यासाठी अतिउत्तम आहे. तर या नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात आपण. नेट प्रॉफिट बघू शकतो इथं एक आठ करोड, सुरुवातीला तेवीस करोड, चाळीस, एकाहत्तर, एकशे नऊ, एकशे तीस आणि एकशे पस्तीस. म्हणजे कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनीची आपल्याला वाढ सातत्याने दिसत आहे. तर हे लक्षात येणं गरजेच्या गोष्टी आहेत. दोन्ही गोष्टी सेलमध्ये पण ग्रोथ आहे आणि नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा या कंपनीच्या ग्रोथ आपल्याला दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीट आपण बघू शकतो या कंपनी कर्ज कशा पद्धतीने कर्ज बघू शकतो. आपल्याला कर्ज फक्त सतरा करोड इतकं या कंपनीवर कर्ज दिसतं आणि रिझर्व्ह बघा मित्रांनो, रिझर्व्ह एकोणीसशे चौदा करोड इतकी छोटी कंपनी आहे आणि इतकं छोटं या कंपनीवर कर्ज आहे. कंपनीवर कर्ज जर बघितलं तर सुरुवातीला बघू शकतो आपण कर्ज जास्त प्रमाणात होतं, कंपनी हळूहळू आपलं कर्ज सुद्धा कमी केलेलं दिसते आणि रिझर्व्ह कंपनीचा वाढवताना दिसतं. बघा एक सात करोडहून डायरेक्ट सत्तर करोड, सत्तर, तीस, सत्तर, एकशे चौसष्ट, दोनशे, अकराशे आणि आता एकोणीसशे चौदा करोड. म्हणजे रिझर्व्ह किती कंपनी वाढवताना दिसते भयानक पद्धतीने. आणि इथं कंपनी कर्ज पण सुद्धा कमी करताना आपल्याला दिसते. इन्व्हेस्टर आपण बघितलेलेच ऑलरेडी, इन्व्हेस्टर सगळ्यात चांगले बेस्ट आहेत आणि प्रमोटर खूप कमी येतं इथं, पब्लिक खूप कमी आहे आणि इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेची. शॉर्ट टर्मसाठी पण सुद्धा आपल्याला हा स्टॉक अति उत्तम असू शकतो आपल्यासाठी आणि लॉंग टर्मसाठी तर आहेच, पण ह्या शॉर्ट टर्मचा एक आपण एक या कंपनीमधून फायदा घेऊ शकतो, कारण की कंपनी आतापर्यंत या कंपनीला रिटर्न आपल्याला मिळवून दिलेला दिसत नाही. एक रेंजमध्ये आणखी बरोबर. आणि या कंपनीमध्ये जर बघितलं तर बावीसला मार्क या कंपनी मार्केटला लिस्ट झाली आणि बावीस, तेवीस आणि चोवीस पूर्ण एक वर्ष बाकी आहे. आता चोवीस वर्ष पूर्ण बाकी आहे. चोवीस मध्ये या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ येण्याची शक्यता आहे. का तर PROMOTER HOLDING ही आपली चोवीस वर्षानंतर या कंपनीमध्ये कधी पण ओ एफ एस येऊ शकतं आणि आपली PROMOTER HOLDING कधी पण कमी होऊ शकते चोवीस झाल्याच्या नंतर. पण आपल्यासाठी पूर्ण एक वर्ष बाकी आहे, तर या एका वर्षामध्ये आपण शॉर्ट टर्मसाठी सुद्धा या स्टॉकमधून आपण थोड्याफार प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करून आपण थोडंसं बेनिफिट आपण या स्टॉकमधून सुद्धा काढून घेऊ शकतो. फक्त एवढंच करा की जास्त रिस्क घेऊ नका, का तर छोटा स्टॉक आहे म्हणजे जास्त अमाऊंट याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. म्हणजे कशा पद्धतीचं आहे की आपण एक सा-, आमचं सांगण्याचं काम आहे आणि आपण उगीच किती जरी अमाऊंट याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि छोटी स्टॉक आहे आणि मार्केट जर क्रॅश कधी जर भयानक झालं तर याच्यामध्ये आणखीन सुद्धा गिरावट होऊ शकते. फक्त इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, सुरुवातीला जर तुम्हाला जर हा पॉईंट लक्षात आला असेल की खरोखर असं होतं का, आणि जर तुम्हाला जर या याच्याबद्दल जर अगोदरच जर नॉलेज जर असेल तर इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण जर सुरुवातीलाच जर असेल तुम्ही तर रिसर्च करा, फक्त सर्च करून ठेवा डोक्यात की जेवढे मी सांगितलेले स्टॉक की खरोखर हे स्टॉक आपले प्रमोटर होल्डिंग जोपर्यंत वाढत नाही, तो जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत हे चांगल्या पद्धतीनं हे ग्रो करतात का स्टॉक. ज्या अर्थी प्रमोटरची होल्डिंग जास्त आहे तर त्या अर्थी हा स्टॉक वाढतो का हे लक्षात ठेवा. बघा, इन्व्हेस्टमेंट हो होणं गरजेनं गरजेचं नाही, आपणाला ते समजणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आता या स्टॉकमध्ये आपण फक्त रिसर्च करत राहायचं की समजून घ्यायचं की या कंपनीचं नाव लिहून ठेवायचं, आपण वेगळं नाव लिहून ठेवायचं आणि या कंपनीमध्ये खरोखर आता इथून ग्रोथ होऊ शकते का आणि किती ग्रोथ होऊ शकते, जेणेकरता ही जरी आपल्या कंपनी हातातून गेली तर मार्केटला खूप साऱ्या कंपन्या आहेत, खूप साऱ्या इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे आहेत. आपण आणखीन अशा कंपन्या शोधत राहणारच आहोत ऑलरेडी. बघा, बऱ्याच आपण बघितल्यात पण आणखीन सुद्धा आपण बघत राहणार आहोत. पण त्यासाठी काय करायचं, शिक, आपणाला शिकणं गरजेचं आहे. खरोखर प्रमोटर होल्डिंग जास्त असली की खरोखर स्टॉक वाढतो का, तर त्यासाठी बघायचं एक आपण मी माझगाव डॉक बद्दल पण डिस्कस केलेलं होतं, त्याही कंपनीमध्ये आपण कशा पद्धतीनं ग्रोथ झालेली आहे हे तुम्हाला शॉर्टकटमध्ये मी दाखवून देऊ शकतो. बघा मित्रांनो, या कंपनीमध्ये बघू शकतो Mazagon Dock Ship Builder Limited या कंपनीबद्दल जर बघितलं आपण तर या कंपनीची आपल्याला बावीसशे लेटेस्ट प्राइस दिसते, करंट प्राइस दिसते आणि या कंपनी सुद्धा या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला प्रमोटर होल्डिंग जास्त प्रमाणात दिसते. बघा, कंपनीला मार्केटला लिस्ट कंपनी कधी झालेली आहे तर दोन हजार वीस मध्ये, बरोबर आहे. कधी तर ऑक्टोबर, म्हणजे आता या कंपनीला तीन वर्ष झालेले आहेत समजा. आपण शकतो या कंपनीमध्ये आता कधी पण ओ एफ एस येऊ शकते, कधी पण ओ एफ एस येण्याची शक्यता आहे. तर या कंपनीमध्ये ग्रोथ कशा पद्धतीने बघा, दोन हजार वीस मध्ये मार्केटला लिस्ट कंपनी आणि तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी आतापर्यंत किती बाराशे पर्सेंट या कंपनीला रिटर्न मिळवून दिले सर किती, तर तीन वर्षामध्ये एवढी तेजी का, तर एवढी तेजी कशामुळे आणि एवढी तेजी येण्याचं कारण काय असू शकतं, तर हे कारण मी तुम्हाला एका मिनिटात, त्याचं कारण एकच आहे, आपण या इन्व्हेस्टमेंटवर जाऊन बघू शकतो. बघा, सुरुवातीला प्रमोटर किती होल्डिंग होती चौऱ्याऐंशी पर्सेंट आणि आता पण चौऱ्याऐंशी पर्सेंट इतकी आहेत. म्हणजे मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून आपण या कंपनीचं लेटेस्ट जर बघितलं तर एकवीस पासून बावीस आणि तेवीस तीन वर्ष कंप्लीट झाले आहेत, बरोबर आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत. आणि या कंपनीमध्ये जर इथली प्रमोटर होल्डिंग असेल, आता याच्यामध्ये ओ एफ एस कधी पण येऊ शकतं आणि कधी पण ही कंपनी आपल्याला प्रमोटर होल्डिंग ही पंच्याहत्तर पर्सेंट पर्यंत आणून ठेवू शकतात, बरोबर आहे. मग इतकी प्रमोटर होल्डिंग जर आपण बघितल्याच्या नंतर जर लक्षात आलं आपल्या तर त्या कंपनीमध्ये किती भयानक ग्रोथ झालेली आहे. प्रमोटर होल्डिंग जास्त प्रमाणात आहे याचा अर्थ या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने स्कोप येण्याची शक्यता होती आणि ते स्कोप आला, ते रिटर्न पण चांगल्या पद्धतीने मिळालेत आणि ते रिटर्न मिळाल्याच्या नंतर त्या रिटर्नचा फायदा सुद्धा झालेला आहे. पण आता या स्टॉकमध्ये एकदम अशी इन्व्हेस्टमेंट करता येणं योग्य नाही, कारण की याच्यामध्ये ओ एफ एस कधी पण येऊ शकतो आणि याच्यामधून कधी पण आपल्याला थोडीशी गिरावट होऊ शकते. हा, लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे, पण शॉर्ट टर्मचा जर विचार केला तर याच्यामध्ये प्रमोटर होल्डिंग जास्त प्रमाणात आहे आणि मी आता इन्व्हेस्टमेंट करू का आणि आपल्याला या कंपनीमधून जास्त बेनिफिट मिळेल का, तर नाही.
हे शक्य नाही, कारण कंपनी पण थोडीशी मोठी झालेली आहे. एक चौवेचाळीस पंचेचाळीस हजार करोड या कंपनीचं मार्केट कॅप सुद्धा आपल्याला दिसते. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे मित्रांनो. लॉंग टर्मसाठीचा काही विषय नाही, पण शॉर्ट टर्मसाठी जर विचार केला तर आता आपल्याला यामध्ये थोडीशी आपल्याला गिरावट होऊ शकते. मला सांगायचा उद्देश हाच की तीन वर्षामध्ये प्रमोटरची होल्डिंग जास्त आहे, तर तीन वर्षामध्ये या कंपनी आपल्याला बाराशे पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. कुठल्याही कंपनीमध्ये स्टॉकमध्ये जर प्रमोटर होल्डिंग जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला ती प्रमोटर होल्डिंग कमी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला एक संधी असते त्या स्टॉकमधून आपल्याला शॉर्ट टर्मसाठी बेनिफिट मिळण्यासाठी. तर हे लक्षात येणं गरजेचं आहे आणि अशा छोट्या छोट्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. आणि जास्त नाही तर जर असं जर फंडामेंटल जर कुठल्याही कंपनीचं सगळ्या गोष्टी चांगल्या असतील आणि इन्व्हेस्टमेंट जर चांगली असेल प्रमोटरची तर आपण शॉर्ट टर्मसाठी थोडं आपण तिथून इन्व्हेस्टमेंट करून आपण थोडा बेनिफिट आपण घेऊ शकतो आणि लॉंग टर्मसाठी तर चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहेच. बघा मित्रांनो, तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत आपण डिस्कस ऑलरेडी केलेलंच आहे आणि आणखीन सुद्धा करत राहणारच आहोत इथून पुढे पण. पण जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.